मग काय सांगाल, सध्या तुम्ही भाजपत जाणार असं चर्चा आहे, रक्षाताईंनी पण तुम्हाला आवाहन केलं की भाजपमध्ये यावं, कार्यकर्त्यांची इच्छा आहे तीच आपली इच्छा म्हटलेलं आहे.
भाजपमध्ये यावं अशी अनेक कार्यकर्त्यांनी मला विनंती केलेली आहे. रक्षातेने स्वाभाविकता ते भारतीय जनता पार्टीत असल्यामुळे मी भारतीय जनता पार्टी यावं अशी अपेक्षा व्यक्त केली आहे. पण मला भारतीय जनता पार्टीमध्ये आज तरी प्रवेश करायचा नाही आहे. मी गेले अनेक वर्ष झाले भारतीय जनता पार्टीचं काम केलं, परंतु मधल्या कालखंडामध्ये काही कारणास्तव मला भाजपाचा त्याग करावा लागला आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये मला यावं लागलं. आता माननीय shardpawar साहेबांचं नेतृत्व मी मान्य केलेलं आहे, त्यामुळे shardpawar साहेबांबरोबरच मी पुढच्या कालखंडामध्ये राहणार आहे.
पण असं पण एक म्हटलं जातं की भाजपत गेल्यानंतर आपल्याला ज्या काही अडचणी येत आहेत, ईडी असेल, सीडी असेल, हे असेल, सगळ्या या या गोष्टीतून आपल्याला सुटका मिळू शकते, अशी एक चर्चा आहे सर्वसामान्यांमध्ये.
नाही, भाजपमध्ये गेल्यानंतर सुटका मिळू शकतील वगैरे हा भाग जर असता तर यापूर्वीच मी गेलो असतो आणि मग याच्यामधनं मला सुटका मिळाली असती. आतापर्यंत एवढं मी फाईट केली नसती, एवढा संघर्ष केला नसता. आजही मी संघर्ष करतो आहे आणि अशी स्थिती असती तर ज्यावेळेस अजितदादा पवार वेगळे झाले त्यावेळेस मी कदाचित अजितदादा पवारांबरोबर जाणं पसंत केलं असतं.
मग राष्ट्रवादीचं काय सांगाल तुम्ही, रावेरच्या जागेसंदर्भामध्ये आपलं नाव निश्चित झालेलं आहे का किंवा ही जागा राष्ट्रवादीला मिळाली का, या संदर्भातही अजून म्हणजे स्पष्टता आलेली नाही.
राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे माझं नाव यापूर्वीच चार महिन्यापासून माननीय shardpawar साहेब, प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील साहेब या सर्वांनी आधीच जाहीर केलेलं आहे. पण मधल्या कालखंडामध्ये बरेचसे घडामोडी घडल्या, पक्षामध्ये फूट पडली, पक्ष वेगळा झाला आणि अशा स्थितीमध्ये मलाही थोडा हृदयाचा त्रास झाल्यामुळे माझी तब्येत थोडी खालावली आणि त्यामुळे आत्ता मला स्वतः निवडून यायचं जर असेल, निवडून उभं राहायचं असेल तर डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय मी काही उभं राहू शकत नाही. आणि म्हणून डॉक्टरांनी जर मला हिरवा कंदील दिला तर मी शेवटच्या क्षणापर्यंत राष्ट्रवादी काँग्रेसची उमेदवारी घेईल.
हो, एक मागच्या पंधरवाड्यामध्ये गिरीश महाजनांनी एक पत्रकार परिषद घेतली होती, त्यानंतर आपलं काहीच समोर आलेलं नाही. त्यांनी आपल्या मालमत्ता जप्त केल्या जात आहेत, बोजे लावले जात आहेत आणि आपल्या निवडणुकीवरती सुद्धा त्यांनी आव्हान दिलेलं होतं की आपण उभं राहू शकणार नाही.
त्याला मी आता उत्तर देणार नाही.
हो, आपला वरिष्ठ लेवलवरती भाजपाचे सर्व अधिकारी जे नेते आहेत तुमच्या संपर्कात आहेत, तुम्हाला काही ऑफर वगैरे आले?
नाही, ऑफर वगैरे नाही, पण भारतीय जनता पार्टीत गेले चाळीस वर्ष मी सातत्यानं काम करत आलेलो होतो आणि त्यामुळे भारतीय जनता पार्टीचे जे आज वरिष्ठ नेते आहेत ते पूर्वीच्या कालखंडात माझे सहकारी होते आणि त्यामुळे त्यांच्याशी स्वाभाविक माझा परिचय आहे, चांगले स्नेहाचे संबंध आहे. परंतु राष्ट्रवादी काँग्रेसमधून भाजपमध्ये यावं असा विषय कधी झाला नाही.
पण असं जर पुन्हा जर काही झालं वातावरण निर्मिती तर तुम्ही इच्छुक आहात भाजपत जायला?
आज तरी मी सांगितलेलं आहे की भारतीय जनता पार्टीमध्ये मी जाण्याचा विचार नाही. माननीय shardpawar साहेबांबरोबरच मी राहणार आहे. चला.
मराठा आरक्षण प्रश्नावरती.